नमस्कार. विधानसभा निवडणुकीचा प्रचार आता संपलाय आणि हा प्रचार संपला याचं खरंच खूप बरं वाटतंय, कारण या प्रचारात एकाही नेत्याचं भाषण हे ऐकावं, त्यातून काहीतरी बोध घ्यावा, त्यातून महाराष्ट्रासाठी काही स्वप्न बघावं असं नव्हतं. प्रत्येक नेता हा यावेळी फक्त मताची भीक मागायला आला आणि मताची भीक मागताना त्यांनी वेगळेवेगळे आमिष दाखवले या महाराष्ट्राला. आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे तर प्रत्येक भाषणात सांगत होते की मी गरिबाचा मुलगा आहे, मला गरिबी काय आहे ते माहिती आहे. ते सुरुवातीला रिक्षा चालवायचे, मग ते राजकारणात आले. मी गरिबी बघितली आहे, मला गरिबांचं दुःख समजतं. हेच एकनाथ शिंदे जेव्हा दोन हजार चार साली निवडणूक लढवायला आले तेव्हा त्यांची अधिकृत संपत्ती, म्हणजे जी संपत्ती निवडणूक आयोगाकडे डिक्लेअर करतात, ती संपत्ती साधारण वीस लाख रुपये होती. आज वीस वर्षांनी पुन्हा एकनाथ शिंदे निवडणुकीला उभे आहेत आणि आज त्यांची संपत्ती सदतीस कोटी रुपये. त्यांचा मुलगा श्रीकांत शिंदे, त्याची संपत्ती, अधिकृत संपत्ती, जाहीर संपत्ती ही साधारण सतरा कोटी रुपये निवडणूक आयोगाकडे जी डिक्लेअर केली होती. एकनाथ शिंदेनी गरिबी बघितली, आम्ही बघितली गरिबी. महाराष्ट्राचे ऐंशी टक्के जनता ही गरीबच आहे, गरिबी बघितलेली जनता आहे. फक्त गरिबी पाहून त्याच्यानंतर आम्ही कदाचित हजारात गेलो किंवा लाखात गेलो, कोटी कोटीची उड्डाण आम्हाला नाही जमली. वीस वर्षात लाखावरनं सदतीस कोटी आम्हाला नाही जमले, मुलाचे सतरा कोटी आम्हाला नाही जमले. त्यामुळे तुमच्यात आणि आमच्यात फरक आहे. देवेंद्र फडणवीस प्रत्येक ठिकाणी जातात, सौदा करतात, सौदा म्हणजे गोपीचंदला निवडून दिलं तर मी अमुक अमुक करणार. अकोल्यात गेले, म्हणाले अकोल्याचा आमदार निवडून आणला, अकोला नंबर एकचा जिल्हा करणार. आता शेवटची जर त्यांची भाषणं ऐकली देवेंद्र फडणवीसांची, तर ते थेट असं सांगतात की सर जर वीस हजार मतांनी जर आमदार निवडून आणला तर त्याला मंत्रिपद देणार. किती जणांना मंत्रिपद देणार आहेत? आणि हे खुलं खुलं तुम्ही सांगता असं, वीस हजाराचा लीड मिळाला तर मंत्रिपद, वीस हजाराचा लीड मिळाला तर मंत्रिपद, अनेक ठिकाणी सांगितलं त्यांनी.
डायरेक्ट लाच. अजित पवारांचं पण तेच चाललंय. काल अजित पवारांनी बारामतीत भाषण केलं. ठीक आहे, तुम्हाला बारामती जिंकायची मला समजू शकतं. त्यांनी सरळ सरळ सांगितलं की जेव्हा निधीचं वाटप केलं होतं तेव्हा बारामती तालुक्याला मी सर्वात जास्त निधी आणला. का रे बाबा, तू उपमुख्यमंत्री बारामतीचे आहात तुम्ही का महाराष्ट्राचे आहात? मग बारामती तालुक्याला सर्वात जास्त निधी का आणला? आणि जर अजित पवारांना निवडून दिलं, असं ते काल भाषणात म्हणाले की जर मला तुम्ही निवडून दिलं तर बारामती तालुका हा देशात एक नंबरचा तालुका करेन. बरं, एवढ्यावर नाही थांबले, म्हणाले पंतप्रधान आवास योजनेखाली गरिबांसाठी घरं बांधणार आहेत. तीस लाख घरं बांधली जाणार आहेत महाराष्ट्रात, तीस लाख घरं बांधायची आहेत. त्या तीस लाख घरांपैकी जितकी जास्त घरं मी पुणे जिल्हा, ज्याचे ते पालकमंत्री आहेत, आणि बारामती बारामती आणि पुण्यात जास्तीत जास्त ही घरं मिळवण्याचा मी प्रयत्न करीन. म्हणजे उपमुख्यमंत्री जर झाले आणि त्यांना पुढची निवडणूक जिंकायची असेल तर बारामतीत नुसता नदी वाहणार आहे, निधी तिकडे, गरिबांची घरं सर्वाधिक तिकडे, महाराष्ट्राचं काय? मग तुम्ही आमदार का नाही राहत बारामतीचे? तुम्ही उपमुख्यमंत्री कशाला होता महाराष्ट्राचे? तुम्ही बारामतीचे राहा. उद्धव ठाकरे तर म्हणजे काल आता प्रत्येक भाषणात ते सांगतात, मी सत्तेवर आलो की अदानीचे सर्व कंत्राट मी रद्द करणार. मान्य आहे उद्धवजी, तुम्हाला रद्द करायचे असतील, ते अयोग्य असतील तर रद्द करा, फक्त माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्यायचं. कारण तुम्ही महाविकास आघाडीत आहात, महाविकास आघाडीचे एक घटक आहात आणि तुमच्याबरोबर शरद पवार हे सत्तेत असणार आहेत जर तुमची सत्ता आली तर. आणि शरद पवार मला वाटतं दर महिन्याला अदानींना भेटतात, आम्ही त्यांचे फोटो बघितलेत. अदानीशी त्यांचे अतिशय चांगले संबंध आहेत. अदानी आणि शरद पवार एकट्याने अनेकदा भेटलेले आम्ही बघितलेत, आम्ही फोटो छापलेत त्याचे. मग शरद पवारांनी जर याला विरोध केला तर तुम्ही काय करणार? अदानी या विषयावर सत्ता सोडणार का? आज एक दिवस आहे अजून उत्तर द्यायला, उत्तर देऊ शकता तुम्ही. जर शरद पवारांनी विरोध केला अदानीचे कंत्राट रद्द करण्यासाठी तर तुम्ही सत्ता सोडणार का?
काँग्रेसला तर महाजोर आलाय. यांनी लाडकी बहीणसाठी दीड हजार सांगितले, काँग्रेस म्हणले आम्ही तीन हजार देणार. शेजारी कर्नाटकात काँग्रेसचं राज्य आहे, ते त्यांनी तिथे जे जाहीर केलं आहे ही योजना अशीच, त्या योजनेचे पैसे देता देता धाप लागते त्यांना. त्यांचे कोण शिवकुमार म्हणून आहेत नेते, ते म्हणाले की मी नाही देऊ शकत हा निधी, निधी नाही एवढा, कुठून देणार? तरी काँग्रेसवाले म्हणतात आम्ही तीन हजाराचा निधी देणार. काय स्पर्धा लावली आहे दोघांनी. म्हणजे महायुती आपल्याला काय देणार, दीड हजार देणार, निवडून दिलं तर एकवीसशे देणार. काँग्रेस आपल्याला तीन हजार देणार. मग एक जण गॅस सिलेंडर फ्री देणार, एक जण पाचशेला देणार, एक जण पूर्ण पूर्ण कर्जमाफी करणार. वीज युनिट, वीज शेतकऱ्यांना वीजच भराय, विजेचं बिल भरायचंच नाही आहे इथून पुढे. आणि काँग्रेस तर म्हणते की बेरोजगारांना चार हजार रुपये देणार. तुम्ही नोकऱ्या देण्यासाठी आलायत का बेरोजगार बेरोजगारांना चार हजार रुपये देण्यासाठी आलायत? आणि भाजपने जे आणलेलं आहे की स्टायपेंडमध्ये स्टायपेंड देणार आणि स्टायपेंडमध्ये मुलांना आम्ही दहा हजार रुपये देणार, हे कुणाचं भलं करताय तुम्ही? हे कंपन्यांचं भलं करताय. कंपन्यांना तुम्ही दहा हजार रुपयात कामगार पुरवताय. त्यांना किमान वेतन असतं आपलं, किमान वेतन अठरा हजार असतं, ते पण द्यायची गरज नाही या कंपन्यांना. दहा हजाराची स्कीम आहे, दहा हजार रुपयात त्यांना एक कामगार मिळणार, त्या कामगाराचे पैसे सरकार भरणार, काम कंपन्यांचं करणार, कंपन्यांचा फायदाच फायदा. कंपनीने त्या बदल्यात काय करायचंय तर सहा महिन्यांनी त्याला एक सर्टिफिकेट दिलं की हो बाबा तू इथे काम करतोस. म्हणजे आता कंपन्यांना स्वतःचे कामगार घ्यायची गरज नाही, सरळ सरकारच्या स्कीममध्ये जायचं, सरकारकडनं एक कामगार घ्यायचे, म्हणजे दहा हजार दहा हजारासाठी काम करणार ते, त्याचे पैसे सरकारच भरणार आहेत, कंपन्यांची कामं फुकट होणार आहेत. आणि त्याच्यावर हे काँग्रेसवाले म्हणतात बेरोजगारांना चार हजार रुपये देणार. पाश्चात्य देशात जिथे जिथे हे बेरोजगारांना पैसे फुकट देण्याची स्कीम आहे ना, तिथे तिथे बेरोजगारी वाढत चालली आहे, कारण लोक कामच करेनाशी झाली आहेत. कशाला काम करायचं, चार हजारात पोट भरतं, मग बाकी इकडे इतर गोष्टी करत बसायच्या. सगळ्या नेत्यांना मी सांगते, हा महाराष्ट्र आहे, हा महाराष्ट्र लुळा पांगळा करू नका. आज लाडक्या बहिणींना तुम्ही दीड हजार रुपये देता म्हणून लाडक्या बहिणी खुश आहेत, पण लाडक्या बहिणींना जर तुम्ही रोजगार दिला असताना जास्त खुश झाले असते त्या. आज तुमचं सरकार, काँग्रेसचं सरकार तीन हजार मिळणार, यांचं सरकारात दीड हजार मिळणार, एकवीसशे मिळणार म्हणून या धडपडत बसतात. लाचार केलं तुम्ही त्यांना, लाचार केलं त्या महिलांना. त्याऐवजी तुम्ही जर घराघरात उद्योग दिला असता छोटा छोटा, तर अभिमानाने जगले असते या सगळ्या महिला.
मी जे आत्ता सांगते ते त्यांना पटणार नाही, कालांतराने पटेल. आणि प्रमुख गोष्ट म्हणजे हे जे सगळं तुम्ही मोफत मोफत देणार ना, म्हणजे सिलेंडर मोफत देणार, वीज मोफत देणार, काय म्हणतात ते बेरोजगारांना देणार, ह्याचा निधी कुठून आणणार आहे? अजित पवार म्हणतात मी निधीची व्यवस्था केली आहे. हो बाबा, तू निधीची व्यवस्था केली आहे, पण मग हा सगळा निधी ऐंशी टक्के पगारावरती जातो, पेन्शनवर जातो, त्याच्यानंतर हा सगळा निधी शिक्षणावरचा खर्च आहे. हा सगळा जर निधी आणखीन तू देणार असशील तर हे राज्य कुठल्या निधीतनं चालवणार आहे? याचं उत्तर ते देत नाहीत. कारण याचं सरळ सोपं उत्तर असं आहे की आपल्याकडनं अधिकचा कर वसूल करणार, आपल्या प्रत्येक गोष्ट तूर डाळीपासून गॅसपर्यंत हे कालांतराने महाग करत जाणार आणि तो गोळा झालेला पैसा हे वाटणार आहेत आणि त्याच्यात आपण होरपळले जाणार आहोत. एकशे वीस रुपये तुरीची डाळ घेतो आपण, मला माहीत नाही, याच्यानंतर ते आणखीन वाढत जाणार, जीएसटी वाढत जाणार. कडबोळी आणली होती परवा, अडीच टक्के सेंटरचा जीएसटी आणि अडीच टक्के स्टेटचा जीएसटी भरला मी. आता या सगळ्या योजनांसाठी, या फुकट योजनांसाठी जर सरकारला पैसे पाहिजे असतील तर हा जीएसटी आणखीन वाढेल. जे आपलं अन्न आहे, जे आपल्याला मिळतंय, ज्या आपल्या गोष्टी आपल्याला मिळतात त्या इतक्या महाग होणार आहेत, इतक्या महाग होणार आहेत की इकडनं पैसे दिले आणि इकडनं घेतले एवढंच आहे. निवडणुकीच्या आधी घरोघरी पैसे वाटले जातात हे वास्तव आहे. मध्यमवर्गीय पैसे घेत नाहीत, त्यांना वेगळ्या तऱ्हेने पैसे दिले जातात, त्यांच्या सोसायटीची कामं करून पैसे दिले जातात. माझ्या माहितीप्रमाणे आधी शंभर दोनशे रुपये वाटले जायचे माणशी, आता दर हा तीन हजार रुपये झालाय, तीन हजार रुपये. हे सगळे आता आज वाटले जातील. माणशी तीन हजार रुपये मतांसाठी. इतका लाचार असा महाराष्ट्र करून ठेवता. आणि महाराष्ट्र म्हणायचं याला, आमच्या महाराष्ट्राला तुम्ही लुटणार असे अशा तऱ्हेने सगळे पक्ष एकत्र येऊन आणि मजा करणार पुढचे पाच वर्ष. अनेकांना हा प्रश्न पडला की आम्ही करू काय आता? मी इतकी मोठी नाही आहे तुम्हाला याच्याबद्दल सल्ला द्यायचा, पण मी काय करणार आहे ते मी सांगते. आपल्या हातात एकच गोष्ट आहे आणि ते म्हणजे आपलं मत. आणि हे मत कुठल्याही परिस्थितीत द्या. हे सगळे नेते बेकार आहेत, हे सगळ्या पार्टी बेकार आहेत म्हणून आपण मतच द्यायचं नाही असं जर तुम्ही केलं तर त्याचे खूप वाईट परिणाम होतील. आत्ताच महाराष्ट्रात जेमतेम साठ टक्के मतदान होतं, काही काही ठिकाणी तर फक्त चाळीस टक्के मतदान होतं. आता जर तुम्ही निराश होऊन मतदानच केलं नाही आणि जर महाराष्ट्राचं मतदान आणखीन कमी झालं, वीस टक्क्यावर, तीस टक्क्यावर, चाळीस टक्क्यावर जर मतदान झालं ना, तर हे नेते आणखीन बेबाक होऊन जातील, बेबाक. आता बेबाक शब्द वापरायचा की नाही माहीत नाही, मुस्लिम शब्द आहे, उर्दू, तो मराठी पण आहे. बेबाक होऊन जातील, कारण मग त्यांना कंट्रोल कुणाला करायचं आहे? फक्त तीस टक्के लोकांना जे मतदान करतात, बाकीच्यांची फिकीर कशाला करायची? मला फक्त तीस टक्के लोकांवरती जादू करायची बास, बाकीच्यांची मला फिकीर करायचीच गरज नाही. अशी परिस्थिती पुढल्या निवडणुकीत येईल. त्यामुळे या नेत्यांना हे दाखवलं पाहिजे की आम्ही साठ टक्के लोक खाली उतरतो आणि तुम्हाला जर पुढल्या सरकारमध्ये यायचं असेल तर या साठ टक्के लोकांचं काहीतरी तुम्हाला भलं करायला लागेल, आमचं काहीतरी समाधान करायला लागेल. आता मतदान कुणाला करायचं यावेळेस पक्ष बघण्यात काहीच अर्थ नाही, कारण निवडणुकीनंतर आणखीन गोंधळ होणार आहे, प्रचंड गोंधळ होणार आहे. आता यांनी लास्ट टर्म सगळी सोडली, कोणी कुठल्याही पक्षात जाईल म्हणजे पक्षाचं धोरण बिरण काही नाही, झूट, सगळं झूट आहे. त्यामुळे कोणीही सत्तेसाठी कुणाबरोबरही जाईल आणि कोणीही कुठल्याही पक्षात जाईल. त्यामुळे पक्ष बघून मी मतदान करणार नाही. मतदान कसं करायचं? आपला उमेदवार बघायचे आणि सगळेच वाईट आहेत, बहुतेक सगळे वाईट उमेदवार आहेत असं तुम्ही म्हणता, असं मी पण म्हणते. त्यातल्या त्यात जो कमी वाईट उमेदवार असेल त्याला मतदान करायचं, कारण जो जास्त वाईट उमेदवार आहे त्याला फटका बसणं गरजेचं आहे. आपल्या हातात एवढंच आहे आणि ह्या आपला हक्क उद्या बजवायचा आहे, मतदान आपल्याला करायचं आहे. साठ टक्के सत्तर टक्के मतदान झालं पाहिजे महाराष्ट्राचं, तरच आपली ताकद आहे एवढं तरी या नेत्यांना वाटेल. नाहीतर आत्ता जो बट्ट्याबोळ सुरू झाला आहे तो पुढले पाच वर्ष तर बघायचाच आहे, पण पाच वर्षानंतर आणखीन बट्ट्याबोळ होईल, आपल्या महाराष्ट्राचा सत्यानाश होईल. आपल्या महाराष्ट्राला वाचवणं हे तुमच्या हातात आहे. शक्य झालं तर जो सर्वात कमी वाईट उमेदवार असेल त्याला पक्ष न बघता मतदान करा, एवढंच आवाहन करते. जय हिंद.